भीषण कार अपघात प्रकरणात मृतक वाहन चालक आकाश जाधव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल. वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत निंबी गावापुढील भवानी टेकडी समोर घाटाच्या सुरुवातीच्या वळणावर दिनांक 23 ऑगस्ट 2024च्या रात्री अंदाजे 11:45 ते 12 वाजताच्या दरम्यान एक भरधाव i20 कारचा भीषण अपघात होऊन त्यात दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर कारमधील अन्य चार तरुण गंभीर जखमी झाले. दिनांक 23 ऑगस्टच्या रात्री भवानी टेकडीजवळ पुसदवरून खंडाळाकडे चहा पिण्याकरिता जाणाऱ्या चारचाकी वाहन क्रमांक MH 12 HN 9345 या भरधाव कारच्या चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे वाहन सुरुवातीला डाव्या बाजूला वळून समोरच असलेल्या विजेच्या खांबाला जाऊन धडकले. ही धडक इतकी जोरदार होती की त्यात सिमेंटने जमिनीत रोवलेले लोखंडी खांब उखडून वाकले. या अपघातात pusad तालुक्यातील रहिवाशी आकाश नेमीचंद जाधव, वय 26 वर्ष, राहणार ब्राह्मणगाव उडदी, हल्ली मुक्काम ठाणे, मुंबई, हा रक्षाबंधन निमित्त राखी बांधण्याकरिता आला होता. तसेच ऋषिकेश प्रभाकर टाले, वय 22 वर्ष, राहणार मधुकर नगर pusad या दोन युवकांचा या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. तर आदित्य दीपक धर्माधिकारी, वय 20 वर्ष व तुषार सुभाष आडे, वय 22 वर्ष, दोघेही राहणार श्रीरामपूर pusad. विजय राजेश पोटे, वय 22 वर्ष, राहणार सुदर्शन नगर. अभय पांडुरंग पाईकराव, वय 21 वर्ष, राहणार मधुकर नगर pusad हे युवक गंभीर जखमी झाले. या घटनेप्रकरणी वसंतनगर पोलीस स्टेशनमध्ये आरोपी वाहन चालक मृतक आकाश नेमीचंद जाधव, वय 26 वर्ष, याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कायद्यान्वये कलम 106(2), 281, 125 अ ब अन्वये गुन्हा दाखल करून सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी pusad पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सतीश जाधव यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Shivaji Deshmukh, police head constable Santosh Chavan इत्यादी तपास करीत आहेत.